अंबरनाथच्या ऑडसन फॅक्टरी येथील अंबर चौकात एका 25 वर्ष तरुणाची धारदार शस्त्राने हत्या केल्याची धक्कादायक घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. सचिन भोसले असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव असून जावसई गाव परिसरातील राहणार आहे. रात्रीच्या सुमारास अंबर चौकात गाठून त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. ही हत्या पूर्ववैमनस्यातून झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. सचिनचे मारेकरी कोण, अंबर चौकात कोणासोबत आला होता, त्याची कोणासोबत दुश्मनी होती का, याचा तपास पोलीस करीत आहेत. सचिनचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात हलवण्यात आला असून पोलीस अधिकचा तपास करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, अंबरनाथ, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.